महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मागील महिनाभर याचे प्रमाण वाढताना दिसून येत आहे. महिलांवर होणाऱ्या या अत्याचारांना कुठेतरी रोख बसावा व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी काल शुक्रवारी प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. याच अनुषंगाने त्यांच्याशी अधिक माहिती जाणून घेतली ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज प्रांत कार्यालयाच्या येथे. आज गडहिंग्लज शहरातील महिलांनी महिलांवर होणाऱ्या वारंवार अत्याचाराच्या विरोधात प्रांतांना निवेदन देण्यासाठी इथे मोठ्या संख्येने आपल्या इथे गडहिंग्लज शहरातील आणि तालुक्यातील महिला जमा झालेल्या आहेत. अ, महाराष्ट्रात तसेच अ, महाराष्ट्रात मागील काही अ, आठवड्यात या महिन्यात अ, अनेक अत्याचार सगळीकडे विविध ठिकाणी होताना आपणास पाहावयास आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत काही अ, महिला प्रमुख आहेत. अ, नमस्कार ताई, काय सांगाल? अ, आज तुम्ही निवेदन देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
हा, महाराष्ट्रामध्ये गेली दहा वर्ष झालं महिलांच्यावर अनेक अत्याचार व्हायला लागलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसातला जरी बायोडाटा आपण बघितला तर याच्यामध्ये जवळजवळ एकतर्फी प्रेमातून बऱ्याच मुलींची हत्या केलेली आहे. उरण असेल, मुंबई असेल, इस्लामपूरजवळचं गाव असेल, या ठिकाणी वसई वसईमधल्या एका मुलीला ठार मारलेलं आहे. सुरक्षित नाहीत. घरगुती भांडणं तरी चालूच आहेत महिलांच्यात. अशा बऱ्याच महिलांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागलेले आहेत. हे सरकार काय करायला लागले किंवा गृह मंत्रालय काय करायला याच्यावरती ॲक्शन घ्यायला लागले, यासाठी आम्ही सगळ्या महिला एकत्रित आलेलो आहोत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ज्या गुन्हा करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्या असं आमचं म्हणणं आहे. परत त्या माणसानं म्हातारा मेल्याचं काही नाही पण काळ सोकावतो, यासाठी आम्हाला हे करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्या महिला एकत्रित आलेलो आहोत.
अ, गीताताई, तुम्ही देखील अ, गडहिंग्लज शहरामध्ये अग्रेसर असतात महिलांच्या समाजकार्यासाठी. काय सांगाल, गडहिंग्लज शहरात देखील अशा प्रकारच्या घटना वाढत चाललेल्या आहेत, ह्याबाबत काय सांगाल?
मी पंधरा दिवस झालं अ, महिलांचा हे अत्याचार बघतोय, टी व्हीवर म्हणा किंवा आपल्या तालुक्यातही म्हणा. अ, ह्याला जे म्हणजे सोशल वर्क जे नेटवर्क आहे, म्हणजे इंस्टाग्राम म्हणा किंवा व्हॉट्सअप, फेसबुक आणि बऱ्याचशा असे ॲप निघलेले आहेत आणि त्या ॲपवर मुली बळी पडले जातात. आपल्यासोबत कोण बोलतं आहे आणि कुणासाठी कसं बोलतं आहे हे त्यांना माहीत नसतं आणि ह्या एकतर्फे भारावून जातात आणि अ, स्वतःचा जीव गमावला जातो आहे. पण मुलींनीही असं काही बळी पडू नये किंवा तो कोण आहे, कसा आहे किंवा काय आहे ह्याचं त्यांना काहीच कळत नाही. एक मस्तपैकी फोटो असा डी पीला ठेवला की त्याच्यावर ते इम्प्रेस होतात किंवा गोड गोड बोलण्याला त्या बळी पडतात. असे मुलींनी बळी पडू नये आणि आपल्या स्वतःचं कोणी नसतं, आई वडील, आपले भाऊ आणि आपलं करिअर एवढंच लक्षात ठेवून मुलींनी पुढचा विचार करून ह्याला बळी पडू नये. धन्यवाद.
आज आम्ही इथं सगळेजण जमलो आहे.
आज असंख्य महिला इथं जमल्या असत्या, पण आम्ही अचानकपणे इथं जमून आपली जे गडहिंग्लजचं जे प्रतिमा आहे ती डावलत चाललेली आहे. कारण आज गडहिंग्लज जर पूर्वाश्रमीचं बघितलं तर अतिशय सहनशीलतेचं, चांगल्या पद्धतीचं, कधीही कुठल्याही प्रकारचा डाग न लावता असं चालले असलेलं हे गडहिंग्लज. पण आज एकंदर आज मला खेद वाटतो ह्या गोष्टीचा, जर प्रशासन वेळीच जागं झालं असतं किंवा जागं असतं किंवा वेळोवेळी याची दखल घेतली असती तर ह्या गडहिंग्लजमध्ये अशा घटना घडल्याच नसत्या. कारण ह्या इथं आम्ही पूर्णपणे असं सांगतोय की ह्याच्यावर प्रांताधिकारी असू देत किंवा पोलीस स्टेशन असू दे किंवा आज सर्वस्वी गडहिंग्लज नगरपालिका असू दे, ह्या प्रशासनांचं इकडं दुर्लक्ष होतं आहे. कारण आज एक नाही, दोन नाही, पाच सहा ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर त्या अतिशय अतिशय खेदजनक आहेत. आणि ह्या अशा न होण्यासाठी पहिल्यांदा प्रशासक जागृत झालं पाहिजे. आज इथं समुपदेश केंद्र आहे. समुपदेश केंद्राकडं जर महिला जातात त्या आपल्यावर अन्याय अत्याचार झाल्या की मग त्यांना जाऊन तिथं सांगितल्यानंतर त्यांनी त्याचा तोडगा काढतात. पण समुपदेश केंद्राचा अर्थच असा आहे की स स्त्रियांना समजून घेणं, स्त्रियांच्या होणाऱ्या अत्याचाराबद्दल किंवा स्त्रियांच्यावर जे काही घटना घडत आहेत गडहिंग्लजमध्ये त्याच्याबद्दल त्यांनी एकही शब्द काढलेला नाही किंवा अशा ह्या माध्यमातून त्यांनी कुठंतरी स्त्री संघटना निर्माण केली पाहिजे. आणि स्त्री संघटनेच्याद्वारे वेळोवेळी समुपदेश म्हणजे फक्त काय गेलेल्या गे गेलेल्या हिंसाचाराच्या किंवा कौटुंबिक ह्याचा न्यायनिवाडा नसतोय, तर स्त्रीमध्ये जागृती निर्माण करण्याचं सुद्धा त्यांचं एक कार्य असतंय आणि त्यांनी त्या समुपदेश केंद्रातर्फे सुद्धा हे काम केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आम्ही आवाज उठवतोय त्यावेळेला तिथं होतंय. आज गडहिंग्लजच्या मध्यवस्तीमध्ये माझा गडहिंग्लज आणि माझा अभिमान, काय अभिमान सांगायचा आम्ही? जर इथं प्रशासन दुर्लक्षित करत असेल आणि ह्या घटना गुपचूपपणे घडत असतील तर आम्ही काय अभिमान सांगायचा आणि कोणत्या पद्धतीनं ह्या गडहिंग्लजची शान आम्ही ताठमानेनं सांगायचा हे आम्हाला आम्ही विचार करतोय. तर असं न होता प्रशासनानं जागृत राहावं आणि अशा घटनांना तातडीनं ता पायबंद घालावा आणि त्यांच्यावर होणाऱ्या हिंसाचाराच्या आणि इतर घटनांच्याबद्दल कठोर कारवाई करावी, हीच आमची या गडहिंग्लज महिलांची मागणी आहे. आणि ही संघटना अशीच कार्यरत राहतील. जर ह्याच्याकडं प्रशासनानं दुर्लक्ष केलं, पोलीस स्टेशननं दुर्लक्ष केलं किंवा वेळोवेळी असणाऱ्या या पदाधिकाऱ्यांनी प दुर्लक्ष केलं तर आम्हाला आणखीन काहीतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं पडणार आहे. जय हिंद.
प्रशासनाने याच्यावर ठोस पाऊल उचललं पाहिजे आणि त्याचप्रमाणे अयोध्येमध्ये सुद्धा असा प्रकार घडला होता. तर सोळा वर्षाच्या म मुलीला बलात्कार करून ती प्रेग्नंट राहिल्यानंतर तिच्या पालकांना हे लक्षात आलं. तर अशा बऱ्याचशा घटना घडायला लागलेत. ह्याच्यावर शासन काय करतंय, शासन गप्प का बसलेलं आहे? तर अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि इथून पुढे अशा घटना होऊ नयेत म्हणून काहीतरी आळा बसावा याच्यासाठी सरकारनं ठोस पाऊल उचललं पाहिजे. तर ते ठोस पाऊल काय असेल तर अशा लोकांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा दिली तर समाजात ह्याचं कुठंतरी दहशत निर्माण होईल आणि त्या दहशतीमुळे ह्या घटना काहीतरी कमी होतील असं मला वाटतंय. आणि वसईमधली जी घटना आहे त्याला पोलिसांनी विलंब केला. त्या चार दिवसापूर्वी त्या मुलीनं तक्रार दिली होती की मला असं वारंवार तो त्रास द्यायला लागला आहे. तर पोलिसांनी त्यावेळेला जर का ठोस त्याच्यावर काहीतरी कारवाई केली असती तर ही घटना टळली असती. तर ह्या अशा घटना वेळीच सावध होऊन प्रशासनानं किंवा पोलीस खात्यानं ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे.